आपल्या देशात असे अनेक आजार आहेत ज्यांच्या संदर्भात अनेक समज गैरसमज आहेत. त्यापैकीच एक आजार आहे तो म्हणजे नागीण. त्वचेसंदर्भातील हा आजार असून याला इंग्रजीमध्ये herpes zoster असे म्हणतात. आपल्याकडे या आजाराला घाबरले जाते. याचे कारण असे की जर त्वचेवर आलेल्या पुळ्यांचा विळखा पूर्ण झाला तर माणूस मरू शकतो असे म्हटले जाते. पण या त्वचा रोगावर योग्य पद्धतीने इलाज केला तर तो बरा होऊ शकतो. म्हणून आज आपण नागीण आजार, नागीण उपचार याविषयी माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3Fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ह्या आधीही मी तुमच्यासाठी नागीण या विषयावरती व्हिडिओ बनवला होता. त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, खूप प्रेम दिलं. 4 लाखापेक्षाही जास्त लोकांनी त्या व्हिडिओला बघितलं आणि तुमच्या ह्या प्रेमापोटी तुमच्यासाठी अजून डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहोत. पूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघेल, दुसरा कोणताही तुम्हाला व्हिडिओ बघायची गरज नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जरा मोठा होणार आहे तर व्हिडिओ जराही स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला अर्धवट माहिती मिळेल. तर चला तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात आधी नागीण म्हणजे काय ते आपण जाणून घेऊया. नागीण आजार कांजण्यांच्या विषाणूंमुळे होते. कांजण्या होऊन गेल्यानंतर काही जणांच्या शरीरात हे विषाणू तसेच राहतात. काही वर्षांनी हे विषाणू नसेमार्फत पसरल्यामुळे त्वचेवर विशिष्ट फोड येतात आणि हे फोड आल्यानंतर अगदी 3 ते 4 दिवसात त्वचा लाल दिसू लागते आणि ज्या ठिकाणी या पुळ्या येतात त्या ठिकाणी त्या एका पाठोपाठ आणि पाण्याने भरलेल्या अगदी स्पष्ट दिसून येतात. साधारणपणे हा आजार बरगडांमधील चेतातंतूच्या रेषेवर दिसतो. कधी कधी चेहरा किंवा हातामधील चेतांवरही त्याचा परिणाम दिसतो. नागीण हा तसा त्रासदायक आजार नाही, याचे परिणाम फार गंभीर नसतात, पण या पुळ्या जर डोळ्यात आल्या तर त्याचा परिणाम दृष्टीवरही होऊ शकतो. पण असे असले तरी योग्य वेळी त्याचे निदान झाले तर बऱ्याच गोष्टी नियंत्रणात आणता येतात. डोळ्याचे आजार दुर्लक्षित करणे हे मुळीच चांगले नाही, कारण त्याचे दीर्घ परिणाम जाणवतात. तर नागीण रोग होण्यामागे ही कारणे नेमकी कोणती ती सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया. तर पहिलं, रात्री सतत जागरण करणे. नागीण होण्याच्या कारणांमध्ये हल्लीच्या लाईफस्टाईलमुळे लागलेल्या चुकीच्या सवयी कारणीभूत आहेत. अपूर्ण झोपेमुळे तुमच्या शरीरावर अनेक परिणाम होऊ शकतात. नागीण होण्यामागे जरी कांजण्यांचे विषाणू कारणीभूत असले तरी अपूर्ण झोप याला चालना देऊ शकते.
दुसरं आहे पित्तवर्धक आहार घेणे. पित्तवर्धक आहार हा देखील तुमच्या आरोग्यासाठी घातक आहे. तुमच्या शरीरातील पित्त वाढल्यामुळेही तुम्हाला नागिनचा त्रास होऊ शकतो किंवा याला खतपाणी मिळू शकते. त्यामुळे पित्तवर्धक आहार घेणे टाळा. तिसरं आहे अवेळी खाणे. अवेळी खाण्याची सवय अनेकांना असते आणि खरं तर अवेळी खाण्यामुळे तुम्हाला अनेक आजारांना सामोरे जावे लागते. त्यापैकीच एक आहे ते म्हणजे नागिन. आता तुम्हाला वाटेल चुकीच्या वेळी काही खाल्ल्यामुळे तुम्हाला हा त्रास कसा होऊ शकतो, तर याचे कारण आहे शरीरात वाढणारे पित्त. जर तुम्ही असे अवेळी खात असाल तर तुम्हाला हा त्रास होऊ शकतो. चौथं, प्रतिकारशक्ती कमी होणे. प्रतिकारशक्ती कमी झाली तरी तुम्हाला आजाराची लागण अगदी पटकन होते. नागिनच नाही तर प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे तुम्हाला इतर आजारांची लागणही होऊ शकते. जर कांजण्यांचे विषाणू तुमच्या शरीरातून पूर्णतः जायला हवे असतील तर तुम्ही तुमची प्रतिकारक शक्ती वाढवणे गरजेचे आहे. त्यानंतर पाचवं आहे पित्त दुर्लक्षित करणे. काही जणांना ऍसिडिटीची खूप त्रास असतो. काही जण रोजचा त्रास समजून याकडे दुर्लक्ष करतात, पण जर तुम्ही याकडे दुर्लक्ष करत असाल तर तुम्हाला नागिन सारखा गंभीर आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला जर ऍसिडिटीचा त्रास असेल तर तुम्ही त्यावर योग्य इलाज करून घ्या. आता बघूया आपण नागिन रोगाची लक्षणे कोणती आहेत. नागिन रोगाची जशी काही कारणे आहेत तशीच ती झाल्याची काही लक्षणे सुद्धा आहेत. ही लक्षणे कोणती तर ते आपण जाणून घेऊया. तर पहिलं आहे लक्षण म्हणजे खाज येणे. नागिन झाल्यानंतर तुमच्या शरीरावरती विशिष्ट पद्धतीच्या पुळ्या येतात आणि या पुळ्या पाणीदार असल्यामुळे त्यांना खाज सुद्धा येते. त्यामुळे तुम्हाला आलेल्या पुळ्यांमधून जर सतत खाज येत असेल तर नागिन झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. नागिनच्या पुळ्या एका विशिष्ट पद्धतीने येतात, एका मागोमाग एक अशा या पुळ्या येतात, त्या एखाद्या नागाच्या आकाराप्रमाणे वाढतात. दुसरं, लघवीला त्रास होणे. नागिनचा त्रास सुरू झाल्यानंतर तुमच्या शरीराची उष्णता अचानक वाढते, त्यामुळे तुमच्या शरीरात इतरही बदल तुम्हाला जाणवायला लागतात. त्यापैकीच एक त्रास म्हणजे लघवीला त्रास होणे. लघवीला होताना तुमची लघवीची जागा दुखू लागते आणि हा त्रास इतका वाढतो की तुम्हाला लघवीचा त्रास असह्य होऊन जातो. तिसरं, ताप येणे. कांजण्या आल्यानंतर जसा ताप येणं अगदी स्वाभाविक असतं, अगदी तसेच नागिन झाल्यानंतर ताप येतो.
ताप आल्यामुळे तुम्हाला थकवा येतो, तोंडाची चव निघून जाते, काहीही खाण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे नागिनच्या लक्षणामध्ये ताप येणे हे देखील एक लक्षण आहे. जर तुम्हाला अशा पुळ्या आल्या असतील आणि ताप आला असेल तर ते कांजिण्या किंवा नागिनचे लक्षण आहे. चौथं, तोंड येणे. शरीरातील उष्णता वाढल्यामुळे होणारा आणखी एक त्रास म्हणजे तोंड येणे. तापात औषध घेतल्यामुळे तोंड येण्याचा त्रास होतो. तोंडाला फोड येतात. नागिनचा आजार असेपर्यंत ते तोंडाचे फोड जात नाही. इतर वेळच्या तुलनेत हा त्रास नागिनच्या वेळी थोडा जास्त असतो. त्याच्यानंतर आहे पाचवं, लाळ पुरळ येणे. नागिन होण्याचे पहिले लक्षण म्हणजे लाळ पुरळ येणे. नागिनची सुरुवात ही पुरळ दिसण्यापासून होत असते. एका विशिष्ट प्रकारच्या पुळ्या तुमच्या शरीरावरती येऊ लागतात आणि या पुळ्यांमध्ये कांजिण्यांच्या पुळ्यांप्रमाणे पाणी असते. त्यामुळे जर तुमच्या शरीरावर लाल रंगाच्या पुळ्या आल्या असतील तर तुम्हाला नागिनचा त्रास असू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ अजून थोडासा मोठा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ जराही स्किप करू नका, कारण तुम्हाला भरपूर काय नॉलेज ह्या एका व्हिडिओमधून मिळणार आहे. तुमच्या प्रेमापोटी मी हा तुमच्यासाठी एक मोठा व्हिडिओ घेऊन आलो आहे की तुम्हाला इथे इकडे तिकडे कुठे जायची गरज नाही आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ जराही स्किप करू नका. आता बघूया की नागिन आजारावरती घरगुती उपाय काय आहेत. नागिनवर अनेक घरगुती उपाय आहेत. बहुतेक वेळा नागिन या आजारावर घरीच इलाज केला जातो. नागिनवर रितसर डॉक्टरी इलाज करून झाल्यानंतर तुम्हाला त्याचा दाह काही काळ जाणवत राहतो. त्यामुळे घरच्या घरी काळजी घेण्यासाठी नागिन उपचार जाणून घेऊया. तर पहिला आहे असेन्शियल ऑइल. अनेक गोष्टींसाठी असेन्शियल ऑइलचा उपयोग केला जातो. त्वचेच्या अनेक त्रासावर हे तेल रामबाण उपाय असते. तुम्हाला होणारी जळजळ कमी करण्यासाठीच तेलाचा उपयोग होतो. पुरळ आलेल्या ठिकाणी असेन्शियल ऑइल लावा, तुम्हाला आराम मिळेल. शिवाय ही तेल नैसर्गिक घटकांपासून बनलेली असल्यामुळे तुम्हाला इतर कोणताही त्रास होत नाही. दुसरं आहे थंड पाण्याचा वापर. नागिनमुळे तुमच्या शरीराचा दाह होत असतो आणि तो दाह कमी करण्यासाठी थंड पाण्याचा पट्ट्या करून तुम्ही तुमच्या पुरळांवर ठेवू शकता. त्यामुळे तुम्हाला आराम मिळतो. शिवाय तुमचे पुरळ सुकण्यासही मदत होते. त्यामुळे शक्य असेल तेव्हा नागिन झाल्यानंतर थंडगार पाण्यात पट्ट्या बुडवून तुमच्या पुरळ आलेल्या ठिकाणी ठेवा, तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. त्यानंतर तिसरा आहे होमिओपॅथी गोळ्यांचा डोस. नागिन आल्यानंतर अनेकदा ताप, तोंड फुटणे असे त्रास होतात आणि अशा त्रासांकडे दुर्लक्ष करून चालत नाही. अशा वेळी तुम्ही होमिओपॅथी डॉक्टरांकडून काही गोळ्या सुद्धा घेऊ शकता आणि या गोळ्यांनीही तुम्हाला आराम मिळू शकतो.
चौथं आहे ते म्हणजे ओटमील मास्क. त्वचेच्या अनेक समस्यांसाठी ओट्स लावण्याचा सल्ला दिला जातो. तुम्हाला जर जळजळ थांबवायची असेल तर तुम्ही ओट्सचा मास्क तयार करून पुळ्यांना लावू शकता, तुम्हाला आराम मिळेल. जर तुम्ही मास्क काही काळासाठी लावून ठेवला तरी देखील तुम्हाला बरे वाटेल. त्यानंतर पाचवा आहे कॅमोमाईल आणि स्टार्च. कॅमोमाईल तेल आणि स्टार्च यांचा उपयोगही तुम्ही तुमचा दाह कमी करण्यासाठी करू शकता. हल्ली कॅमोमाईल तेल सहज मिळते, त्यामुळे नागिनचा त्रास कमी करण्यासाठी याचा वापर तुम्हाला करता येईल. शिवाय तुमच्या पुळ्या लवकर सुकण्यासही याचा उपयोग होतो, त्यामुळे नागिनचा त्रास कमी करण्यासही याचा वापर तुम्हाला करता येईल. शिवाय तुमच्या पुळ्या लवकर सुकण्यासाठीही याचा उपयोग होतो. त्यानंतर आहे सहावं, ते म्हणजे थंड पाण्याची आंघोळ. जर तुम्हाला नागिन झाली असेल तर या काळात तुम्ही थंड पाण्याची आंघोळ करा. थंड पाण्यामुळे तुम्हाला थोडा आराम मिळेल, शिवाय तुमच्या पुळ्यांची जळजळ थांबेल. त्यानंतर सातवं आहे ते म्हणजे खाण्याचे योग्य नियोजन. नागिन लवकरात लवकर बरी व्हावी असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला तुमचा आहारही योग्य ठेवण्याची गरज असते. ऍसिडिटी वाढेल असे पदार्थ तुम्ही खाऊ शकत नाही. तुम्हाला तुमचा आहार अगदी सात्विक ठेवावा लागतो. डाळ, भात, भाजी, पोळी, भाकरी असे पदार्थ तुम्ही या कालावधीत खाऊ शकता, पण तुम्हाला तेलकट पदार्थ खाण्याची अजिबात परवानगी नसते. त्यामुळे तुम्ही जितके चांगले आणि हलके फुलके पदार्थ खा. त्यानंतर आठवा आहे विटामिन सप्लिमेंट्स. कोणताही आजार झाल्यानंतर तुमच्या शरीरातील विटामिनचे प्रमाण कमी झालेले असते आणि शरीराला आवश्यक असलेले विटामिन्स तुम्हाला मिळावे असे वाटत असेल तर तुम्ही विटामिन सप्लिमेंट्स घेऊ शकता, पण डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय तुम्ही विटामिन्स घेऊ नका, कारण त्यामुळे तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर नववा आहे प्रतिकारशक्ती वाढवा. प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तुम्हाला चांगला आहार आणि चांगल्या दिनचर्येची गरज असते आणि जर तुम्हाला प्रतिकारशक्ती वाढवायची असेल तर तुम्ही चांगल्या आहाराचे सेवन करा. योग्य वेळी झोपा, 8 तासांची झोप पूर्ण करा, शरीराला आवश्यक असलेला व्यायाम करा, त्यामुळे तुम्हाला हलकेही वाटेल, त्यामुळे तुमची ऊर्जा टिकून राहील. दहावा आहे औषधांचे करा सेवन. केमिस्टमध्ये तुम्हाला अशी काही औषधे मिळतील ज्यामुळे तुम्हाला झालेल्या नागिनचा त्रास कमी होऊ शकतो. अनेक ठिकाणी ॲसिक्लोव्हिर या गोळीचे सेवन करण्याचा सल्ला दिला जातो. यासारखेच अनेक औषधं बाजारात मिळतात, पण तुम्ही डॉक्टरांचा योग्य सल्ला घेऊनच याचे सेवन करू शकता.
आता आपण बघूया की तुम्हाला पडलेले प्रश्न. नागीण रोग बरा होऊ शकतो का? हो, नागीण हा आजार अगदी 100% बरा होऊ शकतो. पण हा आजार बरा होण्याचा प्रत्येकाचा कालावधी हा वेगवेगळा असू शकतो. नागिनच्या पुळ्या कमी झाल्यानंतरही त्याचा दाह काही काळ जाणवत राहतो. त्यामुळे तुम्हाला साधारण पुढील वर्षभर काळजी घेणे गरजेचे असते. त्यामुळे नागिन बरा न होण्याबाबत जर तुमच्या मनात काही गैरसमज असतील तर ते दूर करा, कारण योग्य औषधांचा वापर करून तुम्ही नागिनवर उपचार करू शकता. दुसरं आहे, नागिन शारीरिक संबंधांमुळे पसरू शकतो का? एका अभ्यासानुसार नागिन ही शारीरिक संबंधांमुळे पसरत नाही हे सिद्ध झाले आहे. पण कुटुंबात कोणाला नागिन झाली असेल तर हा पसरण्याची शक्यता असते. लहान मुलांना याची लागण झाली तर त्यांना कांजण्या होण्याची शक्यता असते. म्हणून कुटुंबात असताना याची योग्य काळजी घेणे गरजेचे असते. तिसरं, नागिन होण्याचे महत्वाचे कारण काय आहे? लहान वयात सगळ्यांनाच कांजण्यांचा त्रास होतो. कांजण्या पूर्ण बऱ्या झाल्या नाही तर पुढे जाऊन तुम्हाला नागिनचा त्रास होऊ शकतो. कांजण्या आणि नागिन होण्यामागे एकच जीवाणू असतो. तुमच्या पाठीच्या कानांमध्ये हा जीवाणू असतो. त्यामुळे त्याचे मुख्य कारण हा जीवाणू आहे, यालाच हर्पस असे म्हटले जाते. आता जर तुम्हाला अशा प्रकारचा त्रास होत असेल तर तुम्ही अशी काळजी घेऊ शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला नागिन होऊन गेली असेल आणि त्याचे डाग जर तुमच्या शरीरावरती असतील तर त्यासाठी ह्या आय बटनावरती क्लिक करा. ह्या आय बटनावरती मी तुमच्यासाठी एक जबरदस्त व्हिडिओ बनवलेला आहे की नागिन होऊन झाल्यानंतर जे अंगावरती डाग राहतात ते घालवण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या 3Fitness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.